लोकसभा निवडणुकीच्या प्रचारांतर्गत आज दक्षिण मतदारसंघाचे आमदार, माजी सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक एकोणीस गवळी वस्ती, हनुमान मंदिर, भावना ऋषीनगर, जगदंबानगर, ज्योतीनगर, श्री देवीनगर भाग एक व दोन, रवींद्रनगर, बाबूराव परळकर नगर, सिद्धेश्वर नगर परिसर सोलापूर लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार श्री रामजी सातपुते यांच्या निवडणूक प्रचारांतर्गत डोअर टू डोअर जाऊन भाजपाचे संकल्पपत्र देण्यात आले. उपस्थित माननीय सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माननीय नगरसेविका सौ वरलक्ष्मी श्रीनिवास कुरुड, माजी दक्षिण पूर्व मंडल अध्यक्ष शिवशरण बब्बे, शिवशरण काका लिंगोळे, ओबीसी दक्षिण मंडल अध्यक्ष अंबादास लोकुर्ते, शक्ती केंद्रप्रमुख श्रीनिवास बिरू, नटराज भरले, अंबादास कोडंगल, संकेत विभुते, रवी नल्ला, गोपी कोंगारी, रवी येमूल, मनोहर मेरगू.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.